धर्माच्या नावावर मतं मागणारी भारतीय जनता पार्टी, माणसाला राहायला तर जागा नाहीच नाही आहे, देवाला राहायला पण जागा नाही आहे, बघून घ्या.
मंदिर बनाने ही नहीं दे रहे हमारे को. जय माता. क्या मंदिर भी बनाने नहीं दे रहे?
हाँ, मंदिर भी नहीं बना.
कम से कम 40-45 साल से एक ही मंदिर है, ये मंदिर
गेल्या 40 वर्षापासून हे मंदिर इथेच आहे आणि हे मंदिर सुद्धा बनवायची परवानगी नाही. त्या मंदिराची स्थिती पाहता वर टीन आहे, माणसाला राहायला जागा नाही, चला ठीक आहे, एक वेळ समजू शकतो, पण भारतीय जनता पक्षाची सरकार राज्यामध्ये आहे, केंद्रामध्ये आहे आणि देवधर्म हिंदू धर्माच्या नावावर भारतीय जनता पक्ष हा आपली पाठ थोपटतो आणि हिंदूंचं रक्षक स्वतःला समजतो, परंतु आज या मंदिरसुद्धा यांच्या कार्यकाळामध्ये हे बनवू शकले नाही. यांचं मतांपुरतंच भगवंत प्रेम हे दिसून येतं या सर्व गोष्टींनी.
घरांची अवस्था.
घरांची अवस्था तर दयनीय आहे, अत्यंत दयनीय आहे. आता यांना टॅक्स जनतेमागचा दिलेला आहे नगर परिषद, टॅक्स दिल्यानंतर आता समोर पट्ट्यांची व्यवस्था माणिकगडकडनं होईल.